प्रयागराज येथील कुंभमेळ्याहून सुखरूप परत आलेल्या किसन लांडगे व त्यांच्या सहकाऱ्यांचा नेताजी सुभाष चंद्र संस्थापक अध्यक्ष रतन लांडगे यांच्या वतीने जालना रेल्वे स्थानकावरती स्वागत करण्यात आले प्रयागराज येथे सुरू असलेल्या कुंभ मेळावा हा एकशे चौवेचाळीस वर्षानंतर आला असल्यामुळे त्याला एक आगळेवेगळे महत्त्व प्राप्त झाले असून यामुळे भारत देशासह हो, विविध विदेशी नागरिक भक्तगण या ठिकाणी पोहोचत आहे त्यामुळे ज्या कुंभमेळ्यात सामील होण्यासाठी जालन्यातून किसन लांडगे शंकर श्रीमाळी रमेश बोरगावकर वैभव राऊत प्रयागराज काशी विश्वनाथ अरुंदवान ठिकाणून जाऊन दर्शन घेऊन आलेल्या किसन लांडगे व त्यांचे सहकारी जालना स्थानकावरती आले असता यावेळी नेताजी सुभाषचंद्र बोस सेनेचे संस्थापक अध्यक्ष रतन लांडगे यांनी आपल्या पदाधिकारी सोबत या जालना स्थानकावरती प्रयागराज येथून आलेल्या चौकांचे स्वागत केले यावेळी प्रयागराजेतून परतलेल्या भाविकांनी आपला अनुभव यावेळी माध्यमांशी बोलताना व्यक्त केला असून दरम्यान यावेळी नेताजी सुभाषचंद्र बोस सेनेचे संस्थापक अध्यक्ष रतन लांडगे रतन कांबळे शेख आसिफ आकाश लांडगे विष्णू लांडगे मधु लांडगे राजू घोटळे विठ्ठल गायकवाड किसन लांडगे आदींनी स्वागत केले प्रयाग याला जाऊन आला कुंभमेळ्यात जाऊन आला कसा प्रवास होता काय अनुभव आलाय आपल्याला हर हर महादेव मी किसन आसराम लांडगे जालन्यावर प्रयागराज महाकुंभाला आम्ही गेलो शंकर भैया रमेश बोरगावकर वैभव राऊत मी आम्ही सोबत गेलो प्रवास चांगला झाला सुखाचा आनंदात झाला ते एवढं झाली की तिथे काही दुर्घटना झाली त्याचा चिंताजनिक आहे पण असं आहे की हे एकशे चाळीस वर्षानंतर जे हे योग आलेलं आहे हे आमच्या नशिबामध्ये आलेलं आहे आमच्या आईवडिलाच्या नशिबामध्ये होतं आमच्या भावाच्या योगाला मला जायचं प्राप्त ते त्यांनी मला काही पैसे दिले जायला त्याच्यानं मला ते दर्शन घडण्यात आलं त्यांचा आभारी आहे काय अनुभव आला अनुभव असा आला की जीवनाचं एकदम सार्थ झालं साहेब जीवन एक सार्थ झालं कसा अनुभव होता आपण तिथं शाही स्नान कसा अनुभव प्रत्येक स्नानामध्ये असं वाटलं की एक नव्या दुनियामध्ये आहे म्हणजे देवलोकामध्ये लोकांमध्ये वाटलेलं वाटल्या घरी आल्यावर आपण काय प्रसाद वातला। प्रसाद वाटला आईवडिलाचं दर्शन घेतलं मोठ्या भावाचं दर्शन घेतलं मित्रमंडळीचं घेतलं मुलाबाळाचं घेतलं काय सांगाल या मित्र आपण आणखी काय नाही पाच सहा डुप्या मार भावा मारल्या भावाच्या नावानं मारल्या आईच्या नावानं वडिलाच्या नावानं मित्राच्या परिवाराच्या आनंदात सगळा परिवार नेताजी सुभाषचंद्र बोस भाऊ संस्था संस्थापक अध्यक्ष आसाम लाडगे आज जे आहे एकतीस तारीख आज माझे छोटे भाऊ बंधू किसन आसाम लांडगे त्यांच्यासोबत त्यांची मित्रमंडळी ते आज नऊ दिवस झाले असते पर्याग प्रयागराजला कुंभ मिळाला गेले गेले होते आणि कुंभमेळव आज त्या समुद्राच्या पाण्या म्हणजे पाण्याच्या डुबक्या मारून परिवारच्या नावाने मित्रमंडळाच्या नावाने त्यांनी पाण्या डुबक्या मागणी आज आम्हाला उद्धार केला आज आम्हाला मित्रमंडळीला परिवाराला सात मिळाला सुख आम्हाला प्राप्त झाले आमचे भाऊ योजी त्या पाण्यामध्ये त्यांनी दुटकी मारून देवाला दर्शन करून सुनी विनंती करून त्यांना मागणी मागून असते इथं रेल्वे स्टेशन आले त्यांचा जागा आम्ही स्वागत करून त्यांना खूप खूप शुभेच्छा देतो की त्यांनी आमच्यासाठी समाजासाठी सगळ्या लोकांसाठी आज त्यांनी जाऊन आशीर्वाद मागितला आणि जाऊन सुनी आनंदामध्ये ते इथं आले आम्हाला खूप चांगलं वाटलं आम्ही यांचं सगळ्यांचं स्वागत केलं यांचे दर्शन केले आम्हाला दर्शन घडले आम्ही जय भोलेनाथ महाराज ही म्हणून जय गंगाम